महाराष्ट्रातील सगळ्यात क्रूर प्रकरणांपैकी एक, स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरण. बीडलाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना. साधारणपणे अशा घटना घडल्या की त्या दाबण्याचे प्रयत्न होतात. पालघर साधू हत्याकांड असेल वा मनसुख हिरेनची हत्या, यापूर्वीचे गृहमंत्री 100 कोटींची वसुली करण्यात व्यस्त असायचे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असं ठणकावून सांगितलं.
जी काही अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अतिशय निघृण खुनाची, मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
आणि या प्रकरणाचे धागेदोरे शोधून काढण्यास सुरुवात झाली. हत्याकांडात सामील असलेल्या गुन्हेगारांच्या फासाचा दोर मजबूत करण्यासाठी अतिरेक्यांचे कर्दनकाळ ठरलेल्या देशभक्त आणि प्रामाणिक अशा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांच्या खांद्यावर सरकारी वकील म्हणून जबाबदारी देण्यात आली. मधल्या काळात अत्यंत शांतपणे पोलिसांना फ्रीहँड देऊन या केसचा तपास करून घेतला. मग SIT, chargesheet, Valmik कराडवर आरोपपत्र, मोक्का आणि CBIकडे प्रकरण वर्ग करणं. गृह खातं स्वतःकडे ठेवणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत चाणाक्षपणे हे प्रकरण हाताळलं. दुसरीकडे कुणीही जातीयवादाचं विष पेरून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटवू नये याची काळजी घेतली. या प्रकरणात सुरेश धस नामक स्वपक्षीय आमदार सरकारमधील काही नेत्यांवर गंभीर आरोप करत असतानाही देवेंद्रजींनी त्यांना गप्प केलं नाही. कारण हे जनतेचं सरकार आहे आणि आपण त्यांचे सेवक या भावनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Mahayuti Sarkar चालवतायत. इथे कितीही मोठा लॉर्ड फॉकलंड असला तरी चुकीला माफी नाही, हेच संतोष देशमुख हत्या प्रकरणातून देवेंद्रजींनी उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. लवकरच कोर्टात खटला उभा राहील आणि यात सामील असलेले दोषी व त्यांचे आका फासावर लटकतील याची तरतूद FDI म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करून ठेवली आहे.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे.